करते, आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. स्नेहपूर्वक, तो स्नेह मनापेक्षा स्नेह जास्त चांगला वाटतो.
आपल्या राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर फौजियाताई खान, आपले ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे साहेब, अनिल बाबू देशमुख, ज्यांचं मंत्रमुग्ध करणारं भाषण आपण सगळ्यांनी ऐकलं, ते महाराष्ट्रातील एक विचारवंत पत्रकार, ज्येष्ठ म्हणणार नाही, अभ्यासूही म्हणणार नाही, विचारवंत पत्रकार संजयजी आवटे, आमचे सहकारी शशिकांत शिंदे, या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या महाराष्ट्राच्या प्रदेश महिला अध्यक्षा रोहिणीताई खडसे, माजी अध्यक्षा विद्याताई चव्हाण, निर्मलाताई प्रभावळकर, आमच्या सक्षणाताई सलगर, या ठिकाणी महाराष्ट्राच्या बाहेरून इथं उपस्थित असणाऱ्या डॉक्टर सीमा मलिक, श्रीमती पद्मिनी टीचर, श्रीमती कलई वाणी, श्रीमती ललिता सुभाष, हेतलबेन गुजरात वरून आलेत, श्रीमती शिबा लिओन, श्रुती हॅरिस, ज्योती क्षेत्रपाल, या निमित्ताने इथं उपस्थित असणारे आमच्या ॲडव्होकेट हेमाताई पिंग पिंपळे, आशाताई मिरगे, आमचे महेशजी तपासे, नरेंद्र वर्मा साहेब, डॉक्टर सुरैना मल्होत्रा, सारिकाताई गायकवाड, पुणे शहर जिल्ह्याच्या अध्यक्षा भारतीताई शेवाळे, अल्पनाताई पेंटर, भावनाताई घाणेकर, आदिती नलवडे, प्रियाताई बांदिवडेकर, स्वाती माने, बिंदुताई भोसले, बिल्किस शेख, सर्वच महाराष्ट्रातनं आलेल्या महिला आणि राज्याच्या बाहेरून आलेल्या सगळ्या महिला आणि बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी महिलांना आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका ठेवून आपणा सर्वांना या ठिकाणी फौजिया ताईंनी बोलवलेलं आहे. सगळ्यांची भाषणं झाली आणि खडसे साहेब मला म्हटले की आता सगळ्यांच्या नंतर काय बोलायचं. मी म्हटलं की मी आभाराचंच भाषण करेन, कारण सगळे विषय हे जवळपास झालेले आहेत आणि महिला संधी मिळाली की शौर्यत्व दाखवतात, पराक्रम दाखवतात, चिकाटी दाखवतात, यात काही शंका नाही. फक्त राज्यकारभारामध्ये भारतवर्षामध्ये पहिल्यांदा महिला काही करून दाखवतील हे जर कोणी विश्वासाने ठरवलं तर ते त्यांचं नाव आहे आदरणीय शरद पवार साहेब.
पहिल्यांदा त्यांनी तीस टक्क्याचं आरक्षण केलं, मग राजीव गांधींच्या लक्षात आल्यावर त्यांनी तेहतीस टक्क्याचं आरक्षण केलं. आणि मी मधल्या काळामध्ये ग्रामविकास मंत्री होतो नऊ ते चौदा, त्यावेळी त्यांनी मला बोलून सांगितलं आता पन्नास टक्के करण्याची वेळ आलेली आहे. मी म्हटलं की तीस टक्क्याला महिला मिळवता मिळवता नाकी नाही नाही म्हटले पन्नास टक्के करा. आणि पन्नास टक्के आरक्षण आज जे महाराष्ट्रात आहे तेही शरद पवार साहेबांच्या आग्रहाने मिळालं. आज देशाचा खासदार आणि आमदारांच्या आरक्षणाचं काय हा प्रश्न अनुत्तरित होता. केंद्र सरकारने घोषणा केलेली आहे की दोन हजार एकोणतीस पर्यंत आम्ही हे आरक्षण आणू. त्यासाठी मधल्या काळात सव्वीस सत्तावीस साली डिलिमिटेशनचा कायदा आणून त्या दृष्टीने या देशात नवे विधानसभा लोकसभेची क्षेत्र तयार होतील आणि मग वाढलेल्या क्षेत्रात ही आरक्षणं महिलांची देखील त्यात घालण्यात येतील. त्यामुळे एकोणतीस पर्यंत आपण राज्यकर्त्यांच्यावर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. एकोणतीस पर्यंत आपल्याला दुसरा काही ऑप्शन नाही. मग हा खरंच व्हावं म्हणून फौजियाताईंनी तुम्हाला इथं बोलवले. आपण जर काहीच प्रयत्न नाही केले तर एकोणतीसचं कदाचित चौतीसही होऊ शकतं किंवा अडतीस देखील होऊ शकतं. त्यामुळं फौजिया खान यांनी देशातनं काही निवडक महिलांना आणि राज्यातनं आपणा सर्वांना बोलवलंय. ते सरकारवर दबाव आणला पाहिजे, सरकारवर प्रेशर बिल्ड केलं पाहिजे आणि महाराष्ट्रातूनच नाही तर देशभरातून हा प्रयत्न झाला पाहिजे. यासाठी डॉक्टर फौजियाताईंनी आपणा सर्वांना आज या ठिकाणी एकत्रित बोलवलंय. मला खात्री आहे की आतापर्यंत ज्या ज्या भाषणं सगळ्यांची ऐकली त्या सगळ्यांमध्ये आपल्याला लक्षात आलं असेल की हे आरक्षण देण्याची किती गरज आहे. आमच्या मिरगेताईंनी तर सांगितलं तुमच्यातल्याच भविष्यात आमदार आता तयार होतील. कुठे गेले? तुमच्यातूनच आमदार तयार होतील, तुमच्यातूनच खासदार, हे खरं आहे. आणि त्यासाठी आपल्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सगळ्या महिलांची जागृती करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे. मला वाटतं की आपल्याला अनेक मोठी परंपरा आहे. काल परवा ऑपरेशन सिंदूर झाल्यावर कर्नल सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग सिंह यांना केंद्र सरकारच्या आर्मीने पुढं केलं आणि त्या दोघींच्या मार्फत ऑपरेशन सिंदूरचं वर्णन सांगण्याची त्यांना जबाबदारी दिली. याचा अर्थ सैन्यात देखील खांद्याला खांदा लावून महिला आज लढतायत, पण त्याचं मूळ पुन्हा एकदा पवार साहेबांच्या निर्णयात आहे. संरक्षण मंत्री असताना पवार साहेबांनी या देशातल्या महिलांच्यावर विश्वास टाकला आणि संरक्षण दलात देखील महिलांना संधी आरक्षण देऊन देण्याचं काम केलं. आणि म्हणून आपणा सर्वांना खात्री असली पाहिजे की एकोणतीस साली खरंच निवडणुका झाल्यावर आम्हाला उभा राहायची संधी मिळाली आहे. आणि जर हे नाही झालं तर पुढाऱ्यांच्या पत्नीचं म्हणजे माझी आमदारकी जात असेल आणि तिथं महिलांचं आरक्षण असलं किंवा माझ्या बायकोला उभा करा, असे कार्यक्रम सगळ्या महाराष्ट्रभर आणि देशभर सुरू होतील. आणि म्हणून महिला कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन आपणही तेवढे सक्षम आहोत हे दाखवण्याचं काम केलं पाहिजे. एक तर आरक्षण मिळवलं पाहिजे, त्यासाठी आपला संघर्ष चालू असला पाहिजे, त्यासाठी असे मेळावे सर्व महाराष्ट्र आणि देशभर झाले पाहिजेत. आणि दुसऱ्या बाजूने जे नवीन मतदारसंघ तयार होतील त्या मतदारसंघावर देखील डोळा ठेवून काम करायची सुरुवात सगळ्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या महिलांनी सुरू केली पाहिजे. आज आपण फार मोठ्या संख्येनं इथं आलात, फार मोठे मुद्दे आपल्याला सांगण्यासारखे आहेत, ते सगळे सांगून मी आपला वेळ घेणार नाही, परंतु फार मोठ्या प्रमाणात आज महिलांच्यावर अन्याय आणि अत्याचार व्हायला लागले. एका बाजूने महिलांचं आरक्षण मागणारे आपण सगळे आहोत, पण दुसऱ्या बाजूने महिलांना न्याय मिळत नाही अशी देखील देशात महिलांची परिस्थिती आहे. अलीकडं इतक्या मोठ्या प्रमाणात महिलांच्यावरचे अत्याचार वाढायला लागलेले आहेत की प्रचंड मोठ्या प्रमाणात तळागाळातल्या वर्गापासून अतिशय मोठ्या खानदानी म्हणतात ज्याला, म्हणजे पैसेवाली लोक, त्यांच्यापर्यंत महिलांच्यावर कसे अत्याचार होतात ते आपण सगळे आता अनेक उदाहरणांच्या दृष्टीत दाखले देऊन बोलू शकतो. आपल्या सगळ्यांना तो आज अनुभव आलेला आहे. आणि म्हणून महिलांशी कसं वागायचं याचं शिकवण शाळेत शिकवली पाहिजे. महिलांशी आदराने वागावं, महिलांना रिस्पेक्ट द्यावा, हा शिकवणीचा धडा एकदा दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्यात कुठेतरी घातला पाहिजे. आम्हाला हे माहीतच नाहीये. आणि विशेषतः महिलांशी आपुलकीनं आणि आदराने बोलून त्यांना त्यांची रिस्पेक्ट देऊन त्यांना अधिक प्रोत्साहन द्यावं, हा प्रयत्न अजूनही समाजात ऍक्सेप्ट होत नाही. आणि म्हणून आज महिलांच्या मागे उभा राहण्याचं काम जे आपण सगळ्यांनी करण्याची जबाबदारी आहे, त्याकडे लक्ष वेधण्याचं काम राष्ट्रीय महिला परिषदेच्या निमित्ताने आमच्या आदरणीय फौजियाताईंनी आणि त्यांच्या देशातल्या सर्व सहकाऱ्यांनी केलं. मला खरं म्हणजे सगळ्यांनी भाषण केल्यावर तुमचा जास्त वेळ घेण्याची काही अधिकार नाही आहे, पण महाराष्ट्रातल्या सगळ्या अध्यक्षा ज्या आहेत, जिल्ह्याच्या अध्यक्षा ज्या उपस्थित आहेत, त्या सर्वांना वर पाचव्या मजल्यावर एका हॉलमध्ये, मीटिंग रूममध्ये आपल्या सगळ्यांना बोलवलेलं आहे. आणि राज्याचे अध्यक्ष, जिल्ह्याचे अध्यक्ष यांचा एक पंधरा मिनिटं चहा पिण्याच्या आत आढावा पूर्ण करू, पण सगळ्यांना वर बोलवण्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. आपण सगळे इथं आलात याबद्दल आपल्या सगळ्यांचं, सगळ्याच मान्यवरांचं आणि खास करून आवटे साहेबांचं मी आभार मानतो, कारण त्यांनी अतिशय उत्कृष्ट भाषण केलं आणि उत्कृष्ट भाषण करता करता ते कधी स्वतःच्या कॉलेज जीवनात गेले हेच आम्हाला कळलं नाही. पण हे ती कॉलेजमधली आठवण जी आहे ना, ती मी दुसऱ्यांदा तुमच्याकडून ऐकली. मला शोध घेतला पाहिजे तिचा. शोध करणे हे आवश्यक आहे. आणि आपल्या इथं मागं चार पाच पत्रकार बसलेले आहेत, त्यांना मी आवाहन करतो की शोध पत्रकारिता जरा जागवा, किमान हे तरी हुडकून काढा की की असं काय आहे की जे आयुष्यभर कळवून देखील रिस्पॉन्स आला नाही, पण व्हॉट्सअपवरच रिस्पॉन्स आला. त्यामुळे व्हॉट्सअपचं महत्व अलीकडे एवढं आहे की तुम्ही छोटंसं जरी काम केलं तर ते सांगायची प्रवृत्ती पाहिजे. आपण काय करतो, तुम्ही सगळ्या काम करता पण आपण आपल्या मोबाईलवर कधी लक्ष देत नाही. आपण केलेलं काम बाहेरच्या जगाला कळवणं हाही आता एक नवा प्रकार सुरू झालेला आहे. आणि आपण जर आपल्या कामाची जाहिरात केली, आपलं काम लोकांच्यापर्यंत पोहोचवलं, आपले विचार लोकांच्यापर्यंत पोहोचवले, तर तुम्हाला देखील अधिक ऍक्सेप्टन्स मिळतो. आपल्या समोर पन्नास जण असले तरी तुम्ही तुमच्या फेसबुकवर टाकलं तर हजार दीड हजार लोकांच्या पर्यंत तुम्ही काय आज केलं हे कळतं. आणि म्हणून या सोशल मीडियाचा वापर देखील आमच्या सगळ्या भगिनींनी अतिशय प्रभावीपणाने करावा एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि माझं लांबलेलं भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.